नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. निरोप समारंभात गाणे गायल्यामुळे तहसीलदार निलंबित. नांदेड जिल्ह्यातील रेणापूर येथील तहसील कार्यालयात एक अनोखा प्रकार घडला आहे. निरोप समारंभाच्या वेळी तहसीलदार प्रशांत विश्वासराव थोरात यांनी गाणे गायले आणि त्याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाला. मात्र या कृतीची गंभीर दखल घेण्यात आली असून तहसीलदार थोरात यांना तातडीने निलंबित करण्यात आले आहे. रेणापूर तहसील कार्यालयात आयोजित निरोप समारंभात प्रशांत थोरात यांनी एक भावनिक क्षणी गाणं सादर केलं. या क्षणाचा व्हिडिओ काही कर्मचाऱ्यांनी मोबाईलवर रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर प्रसारित झाला. काही वेळातच हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आला. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी याची गंभीर दखल घेत तहसीलदार थोरात यांना प्रशासनाच्या शिस्तभंगाच्या आरोपाखाली तात्काळ निलंबित केले आहे. या प्रकारामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याबाबत तहसीलदार थोरात किंवा त्यांच्या कुटुंबियांची अधिकृत प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. मात्र सोशल मीडियावर काही लोक त्यांच्या स्मरणार्थ तर काही जण त्यांच्या विरोधात प्रतिक्रिया नोंदवत आहेत. एक साधे भावनिक गाणे, पण त्याची किंमत एका शासकीय अधिकाऱ्याला निलंबनाच्या रूपात चुकवावी लागली. ही घटना शासकीय शिस्तीच्या दृष्टीने किती गंभीर मानली जाते याचे प्रत्यक्ष उदाहरण ठरली आहे.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.